माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले. या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना क्लीन चिट दिलेली नाही असं म्हटलंय. न्यायमूर्ती चांदीवाल यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काय म्हटलंय ते पहा. मी क्लीन चिट दिली नाही. परमबीर सिंग यांनी केसमधून माघार घेतली, त्यावर मी टीका केली आहे. सचिन वाझेने दोन राजकीय व्यक्तिमत्वांची नावं घेतली होती. अजित पवार आणि शरद पवार यांची नावं वाझेंनी घेतली, मात्र ती नावं मी रेकॉर्डवर घेणार नाही असं वाझेंना सांगितलंय. फडणवीसांना गुंतवण्याचाही प्रयत्न वाझे आणि देशमुखांनी केला, मात्र ते रेकॉर्डवर घेतलं नाही. त्याचबरोबर चांदीवाल आयोगाच्या अहवालात क्लीन चिट असा शब्दप्रयोग नाही, उलट योग्य साक्षी पुरावे मिळाले नाहीत अशी टिप्पणी केली आहे. वाझे, परमबीर आणि देशमुख एकमेकांना भेटायचे आणि त्यानंतर वाझेंनी साक्ष फिरवली अशा आशयाची चांदीवाल यांची प्रतिक्रिया आहे. तेरी भी चूप मेरी भी चूप असं सगळं सुरू होतं. साक्षी पुराव्यासाठी जबरदस्ती करू शकत नसल्यानं सत्य बाहेर येऊ नये यासाठी प्रयत्न झाले. यापुढेही चांगले त्यांनी म्हटलेलं आहे. अहवालात पुरावा नाही असं म्हटलंय. परमबीर सिंह, सचिन वाझे यांनी त्यांच्याकडे पुरावा असूनही दिले नाहीत. पुरावे दिले असते तर नक्कीच काही घडलं असतं असं चांदीवाल यांनी म्हटलंय.
ची रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात का अनिल देशमुख? ते वारंवार म्हणतात.
आता
माझा प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगचे रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीन चिट नाही. तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली आहे का?
आता ते म्हणतात क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्द प्रयोग माझ्या अहवालात नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो. आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही. साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलंय.
मग पुरावे अभावी तुम्ही म्हणताय की त्यांना सब
पुरावे दिले गेले नाही, अभावी नाही, हां, असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही.
दिलेच गेले नाही. अच्छा, म्हणजे दिले असते तर एक कुठेतरी कन्फ्युजन मध्ये आलं असतं.
काहीतरी घडलं काहीतरी घडलं असतं. परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकीव स्वरूपाची होती, त्यांचे ॲडव्होकेटना त्याच्यावर सही केली. मग मी म्हटलं असं चालणार नाही, ॲफिडेविट व्यवस्थित करा, त्यांनी ते केलं.
हम्म हम्म हम्म
असं घडलेलं आहे.
हम्म म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूपचा हिशोब होता.
हा असा असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत. आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील, त्यांचं त्यांना लखलाभ, पण त्यावेळेला जाणीव होत होती.
हां हां.
त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.